काय नेमकी अडचण आहे?
हा रस्ता महाजनवाडी ते बोरखेड हा पंतप्रधान योजनेतून रस्ता आहे आणि या ठिकाणी या रस्त्याला पाठीमागे 2-3 वेळेस थातुरमातुर दुरुस्ती केलेली, कारण दुरुस्ती करून सुद्धा डांबरीकरण केलेलं होतं. पण ज्या वेळेस आम्ही गाववाले प्रत्येक वेळेस त्यांना दुरुस्ती करताना विचारणा केली असता ते म्हणतात खड्डे बुजायचं काम आहे फक्त, आम्ही दुसरं काही करू शकत नाहीत. कारण ह्या मार्गावर माझा दुग्ध व्यवसाय भरपूर प्रमाणामध्ये आहे, कारण पूर्ण बाजार हाट आम्हाला लिंबाणीसला या मार्गावरूनच जावं लागतं. आणि 2-4 वेळेस त्यांना कल्पना सुद्धा दिली आणि तसं ग्रामपंचायतच्या वतीने निवेदन सुद्धा त्यांना दिलेलं आहे, तरी सुद्धा त्यांनी कुठलाही मनावर घेतले, प्रशासनाने घेतलेलं नाही. त्या कारणाने आज मी ग्रामपंचायत मार्फत या ठिकाणी मुरुम टाकण्याचं काम करत आहे.